मराठा समाजाला फसवण्याचं काम करते. गेली कित्येक मोर्चे शांततेत निघाले आहेत. हे पण मला वाटतंय आज आपले मुख्यमंत्री, सन्माननीय मुख्यमंत्री साहेब जे आता या आंदोलनाला आम्ही चार महिन्यापूर्वी निवेदन दिल्यानंतरही आमची सोय झालेली नाही. पहिल्या वेळेस जेव्हा आलो होतो तेव्हा पूर्ण सोय केली होती. आता त्यांना हे आंदोलन मोडीस काढायचं आहे. जाणून बुजून ते मराठा समाजाला टार्गेट करते असं मला दिसून येतंय.
पण मला काय म्हणायचं, एवढा फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस व्यवस्था होऊ शकते. मग आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, व्यवस्था करू शकतात. त्या देवेंद्र फडणवीसला जाणून बुजून व्यवस्था करायचं नाही मराठा समाजाची. का? देवेंद्र फडणवीसला माहित आहे मराठा समाज म्हणजे आमचे प्रस्थापित म्हणतो बरं, आम्ही गरजवंत नाही, प्रस्थापित नेते लाचार आहेत. एका पक्षाचे दोन पक्ष करू शकतात. ज्या अजितदादा पवारला रात्रभर चकी फिशिंग फिशिंग म्हणणाऱ्या दुसऱ्या दिवशी त्याला अर्थ खातं देता, तुम्ही अर्थमंत्री देता, सिंचन घोटाळा, सदन घोटाळा, छगन भुजबळ अशा लोकांना तुम्ही मंत्रीपदात घेता. त्याला माहित आहे हे लोक येतात, पण गरजवंत आणि जातीवंत मराठे पस्तीस किलोचा जरांगे पाटील, अडीच एकर जमीन जरांगे पाटलाला एका हाकेवर एवढे लोक जमा होतात. हे आदर्श शक्ती फक्त जरांगे पाटलांमुळे आहे.